नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. भूमापन दिन 2025 निमित्त भूमी अभिलेख आधुनिक नाविन्यपूर्ण योजनांबाबत जनजागृती कार्यक्रम. पुसद येथील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीने भूमापन दिनानिमित्त भूमी अभिलेख विभागातील आधुनिक कामकाजाबाबत जनजागृती करून भूमापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेव जोरावर, तहसीलदार पुसद हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट रमेश पाटील तसेच आयोजक अशोक राठोड, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय पुसद यांच्या हस्ते भूमापन दिनाचे औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तसेच मान्यवर यांच्या हस्ते मोजणी साहित्याचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेव जोरावर व प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट रमेश पाटील यांनी आपल्या भाषणातून भूमी अभिलेख विभागाच्या नवीन तंत्रज्ञानाचे स्वागत करून कार्यालयाचे अधिकाऱ्यांचे कौतुक केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत अशोक राठोड यांनी केले. अशोक राठोड यांचे स्वागत अविनाश सरोदे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेश राठोड, शिरस्तेदार, उपअधीक्षक कार्यालय पुसद यांनी केले. या कार्यक्रमात ग्रामविकास विभाग, महसूल विभाग व भूमी अभिलेख विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या स्वामित्व योजना, ई मोजणी, आज्ञावली, ई फेरफार, अत्याधुनिक मोजणी यंत्र रावर व पारंपरिक मोजणी पद्धतीत व आधुनिक पद्धतीबाबत जनजागृती करण्यात आली.
आमच्या उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाचे राठोड साहेब आणि उपस्थित सर्व शेतकरी मित्रांनो, पत्रकार बंधूंनो, आज 10 एप्रिल रोजी भूमापन दिन जो आपण साजरा करतोय, याचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जे नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि राठोड साहेबांनी जे वेगवेगळे मुद्दे मांडले होते, आता आपण स्वामित्व योजना आहे, ई मोजणी 2.0 जे नवीन व्हर्जन आलेलं आहे, हे सर्व आणण्याचा उद्देश हा आहे की पूर्वी आपण पाहिलं असेल की मोजणी म्हटलं की साखळी पद्धत असेल किंवा प्लेन टेबल असेल, ह्याला पहिल्यांदा मोजणीनं पॉईंट उचलणे वहिवाटीनुसार, नंतर हद्दी पुन्हा कायम करायला वेळ जात होता. आता हे जे नवीन ETS मोजणी आहे किंवा रोवर आहे, ह्याच्यामुळं काय झालेलं आहे, कमी वेळेमध्ये जास्ती क्षेत्राची मोजणी करणं शक्य झालेलं आहे. ही रोवर मशीन जी आहे ही सॅटेलाइटद्वारे ह्याचं कोऑर्डिनेट घेते. त्याच्यामुळं हे दिवसाला जर कमीत कमी म्हटलं तर 50 हेक्टर, 100 हेक्टर सुद्धा मोजू शकते. ह्या मशीनचा असा विषय आहे, जो माणसाला फिरायला वेळ लागेल, कोऑर्डिनेट घ्यायला वेळ लागेल, तेवढाच त्याच्यात मोजणीचा वेळ जातोय. अन्यथा हे रोवर हे एकदम फास्ट पद्धतीने मोजणी होणारे यंत्र आहे. आपण सर्वांना माहीत असेल, आमच्याकडे बरेच प्रकरण जे चालतात, रस्त्याचे असो काही सातबारा दुरुस्तीचे प्रकरण असो, ह्या प्रकरणामध्ये सगळे मेन वाद असते हद्दीचा. हद्दीचा वाद असला की मग आमचं सगळं प्रकरण जाते मोजणी विभागाकडे. जोपर्यंत कुठलाही वाद आहे, हा धुऱ्यावरनं असो, नालीचा असो, रस्त्याचा असो, त्याच्यामध्ये मोजणी केल्याशिवाय त्या वादामध्ये निकाल देणं शक्य नाही आहे. म्हणून मोजणी विभाग जो मोजणी केलं जातं, हे मोजणीचा विभाग अत्यंत एक जे आपण तंटे म्हणतो हे सोडवण्याबाबतीत यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. आणि नवनवीन जे आपण आता नवीन व्हर्जन असेल, नवीन यंत्रसामुग्री आहे, त्याच्यामार्फत आपण जास्तीत जास्त वापर करून जे शेतकऱ्यांचे पेंडिंग प्रकरण आहे हे सोडवण्याचा ह्या विभागाकडून प्रयत्न केला जातोय. आता आमच्या पण शासकीय मोजण्या ह्या विभागाकडून आमच्याकडे केले जातात, पण ते आम्हाला तात्काळ मोजणी करून दिले जातात. तर आमच्या सर्व उपविभागीय कार्यालयाचे जे आमचे अधिकारी कर्मचारी आहे त्यांना एकच विनंती आहे, आपण जे हे नवनवीन टेक्नॉलॉजीची माहिती द्यायला आज आपण भूमापन दिन साजरा करत आहोत, त्याच प्रकारे आपण शेतकऱ्यांच्या सुद्धा तात्काळ मोजण्या कराव्यात आणि आपण कराल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो आणि भूमापन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोजणीची पद्धत ही अतिशय क्लिष्ट होती, तर आपण पारंपरिक पद्धतीतून आजच्या तारखेला अगदी आधुनिक पद्धतीने मोजणी काम केल्या जाते. त्यानंतर शंकू साखळी, शंकू साखळीच्या नंतर प्लेन टेबल ही पद्धत आली. ही पद्धत किचकट वाटत असल्याने व वेळखाऊ वाटत असल्याने त्याच्यात काहीतरी प्रोग्रेस होऊन ETS machine, electronic total machine याद्वारे मोजणीचे काम केले जात होते. कालांतराने त्याच्यातही आधुनिक पद्धतीचा भर पडून आज रोजी आपण
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.